Stand by roll.
ए जु, जुगल बूम चालू कर.
Abhishek दादा, काय सांगणार तुम्ही? तुमच्या महानगर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे.
ए जुगल बूम झाकला जातोय,
तडका फडका राजीनामा नेमका दिलेला आहे. आज महापालिकेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता.
जुगल झाकला जातोय.
युतीची घोषणा होणार होती, मात्र आपण तडकाफडका राजीनामा का दिला आहे?
प्रथम तर मी आपल्या सर्वांना बाईट देण्याचाच मी आपल्याला नकार केला होता, परंतु सर्वांच्या सांगण्यावरून मी बाईट देतोय.
किशोर बूम.
विषय असा होता की जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचं जे नियोजन चालू होतं त्याच्यामध्ये पंच्याहत्तर जागांपैकी राष्ट्रवादीला फक्त सहा जागा देण्यात येत होत्या. त्यातही चार जागा भाजपचे उमेदवार राष्ट्रवादीच्या तिकीटवर उभे राहावेत अशी त्यांचा सगळं गोंधळ चालू होता. ते झाल्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनाही खूप नाराजीचं प्रमाण झालं व आज अजून आम्हाला नवीन जेव्हा फॉर्म भरताना आम्हाला अनिल पाटील आमचे मंत्री होते, त्यांचा माजी मंत्री होते, त्यांचा आम्हाला फोन आला की आज आपण युती तोडून टाकायची आहे आणि सकाळपासून तुम्ही ए बी फॉर्म द्यायला सुरुवात करा. त्या पद्धतीने आम्ही जे आमच्याकडे मागणी झालेली होती त्या पद्धतीने आम्ही ए बी फॉर्म द्यायला सुरुवात केली. प्रथम जे चार लोक, एक स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर भाजपचे चार उमेदवार होते जे राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणार होते, म्हणजे दत्तक पुत्र आमचे होते, त्यांना आम्ही पहिले चार ए बी फॉर्म दिले. त्यानंतर ही माहिती सदरील भाजपच्या नेत्यांना गेली असावी. मग भाजपच्या नेत्यांनी लगेच सेटलमेंटसाठी फोन करायला सुरुवात केली आमच्या काही जळगावच्या सेटलमेंट करणाऱ्या नेत्यांना, जे काही सो कॉल्ड पालकमंत्री म्हणत होते, पण पंधरा वर्ष पहिलेच होते, आता त्यांना काळ बदललेला आहे, त्यांना माहिती नसावं.
सुमित भाई,
ते झाल्यानंतर मग ॲटोमॅटिक सेटल झाले की तुम्हाला एक जागा वाढून देऊ, दोन जागा वाढून देऊ, ते सर्व झालं. त्या उपरही सहा जागा मिळणार होत्या, तर त्याच्यातही पाचच जागा त्यांना घेतल्या. पाच जागांमध्ये चार ते दत्तक व एक जागा जी आमच्या नेत्याच्या मुलाला दिली गेली. एकच वाईट जे वाटलं की मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत जेव्हा लढलो तेव्हाही एकही नगरसेवक इथे नव्हता. ह्याच कार्यकर्त्यांच्या जोरावर मलाही पन्नास हजार मतं भाजपविरुद्ध मिळालेले होते. परंतु ह्याच नेत्यांनी वरती अजितदादांना म्हणा, सुनील तटकरे साहेबांना म्हणा, ज्यांना कोणी आमच्या नेत्यांना यांनी फिडिंग केली की इथे हे सगळ्या कार्यकर्त्यांचे आपले डिपॉझिट जमा होणार आहे, पण तशी वास्तविकता परिस्थिती नव्हती. एकच हेतू होता यांना की abhishekpatil हा व्यक्ती आहे ना याच्या वडील राजकारणात आहे ना याची आई राजकारणात आहे, पण याला पुढे का जाऊ पुढे जाऊ द्यायचं नाही, याचं एक सगळं षडयंत्र होतं. वाईट हे वाटतं की आमचा पक्षातले वरील ज्येष्ठ नेते जे आहेत, माझा राग कोणाबद्दल नाही, परंतु आमच्या पक्षाला जे लोक म्हणतात की तुमचा पक्ष चार जिल्ह्यांचा, साडेचार जिल्ह्यांचा का पाच जिल्ह्यांचा जे काही एक म्हण आहे ती वास्तविकता याला लागू का होते? कारण की आमचे नेते म्हणा जे काही म्हणा ते खाली आहे ना फक्त एका नेत्याला नेमलेलं असतं. मग तो पन्नास पंचवीस वर्ष जुना जरी असला आणि तो संपलेला जरी असला, इथं सेटलमेंट करणारा जरी असला, पण त्याच्या माहितीनुसार त्याच्या ऐकण्यानुसार खालचे पक्ष चालवले जातात. आता मी माझे ना वडील राजकारणात आहे ना माझी आई राजकारणात आहे, परंतु आम्ही राजकारणात तेरा वर्ष चौदा वर्षापासून मी राष्ट्रवादीत काम करत होतो. आम्ही आमचे पैसा खर्च केला, तन मन धनाने केला.
सर्व करत असतानाही पक्षाला या गोष्टींची किंमत नाही आहे. त्यामुळे आज जे कार्यकर्ते आमच्या विश्वासावर सर्व उमेदवाऱ्या मागत होते त्यांनाही यांनी वेळेवर सेटलमेंट करून त्यांची निराशा केली. त्या उपर जे भाजप किंवा शिवसेनेकडनं किंवा महायुतीकडनं म्हणू शकतो आपण की स्टँडिंग काही ते चोवीस नगरसेवकांचे तिकीट काढण्यात आलेले होते, जे की लायबल कॅन्डिडेटसुद्धा होते. ते लोक इथे जे कापलेले लोक होते त्यातले बावीस लोक आज माझ्याकडे उमेदवारी मागायला आले. त्यांना ए बी फॉर्म देण्याचा मी पूर्ण हे केला, परंतु यांनी हे ए बी फॉर्म देताना यांना दिसून आलं की पक्षाची जरा आता महत्त्व वाढतं आहे, तर मग यांनी निगोशिएशनसाठी ते एक गोष्ट वापरली व दिलेल्या ज्या मी पहिले बोललो की सहा जागा देणार होत्या त्यानंतर पाचच झाल्या. त्यातही एक आता नवीन गोष्ट आम्हाला माहिती मिळाली की जी सहावी जागा होती एक नेत्याचं कोणतरी त्याच्याही घरातलंच लढणार होतं, तर ती सहावी जागा आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार बावीस लाख रुपये घेऊन संबंधिताला सांगितलं की ही ही तुम्हीच घेऊन टाका, ती आम्ही घेत नाही, व त्याला त्या समोरच्या व्यक्तीला लढायला लावून दिलं. सांगायचा उद्देश एकच आहे, कार्यकर्ते जर पक्षासाठी तनमन धनाने काम करण्यास तयार असतात, स्वतःची निवडणूक आज ही कार्यकर्त्यांची निवडणूक जवळपास सात आठ वर्षानंतर आलेली आहे, पण त्यांच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही एवढं नेते जण राजकारण जर करत असाल तर कार्यकर्त्यांनी माझी एक ना सल्ला म्हणण्यापेक्षा माझी एक विनंती राहील की ह्या नेत्यांच्या नादी लागून जसं माझं आयुष्य माझे पैसे मी खर्च केले, फालतू या नेत्यांच्या लागून कामं करून घेतले ना, माझी कार्यकर्त्यांना विनंती राहील की कार्यकर्त्यांनी स्वतःचे कामं धंद्यांकडे लक्ष द्या, पोटा पाण्याकडे लक्ष द्या, आई वडिलांकडे लक्ष द्या, कुटुंबाकडे लक्ष द्या, या नेत्यांच्या नादी लागू नका. नेत्यांचं आज असं आहे की कार्यकर्ता हा पैशांच्या जोरावर विकला विकत घेतला जाऊ जातो, हे स्पष्ट आज मी चार नेत्यांकडनं तीन दिवस दोन दिवसापासून ऐकतो आहे. आज राजकारणात निष्ठा वगैरे जे काही एक सोकॉल्ड असे म्हणायचो आपण ते काही राहिलेलं नाही आहे, हेच काळ्या दगडावरची रेष झालेली आहे. तरीही जे काही राहील, प्रत्येकाचे दिवस बदलतात, प्रत्येक वेळही सारखी राहणार नाही, तीही वेळ बदलणार आहे, परंतु माझी कार्यकर्त्यांना तेवढीच विनंती राहणार आहे.
या संदर्भात काही अजितदादांकडे गाऱ्हाणं
अभिषेक दादा, तुम्ही नेहमी म्हणतायत की सेटलमेंट.
अभिषेक भैया, ajitpawar या नावाला महाराष्ट्रात मोठं वलय आहे.
मांडणार आहे का तुम्ही? या संदर्भात अजितदादांकडे?
ajitpawar या नावाला महाराष्ट्रात मोठं वलय आहे. आज विचार केला तर पंच्याहत्तर जागा त्या महानगरपालिकेमध्ये जळगावमध्ये किमान पन्नास लोक ajitpawar या गटाकडून राष्ट्रवादीकडून उभे करू शकले असते, असं का नाही केलं?
सुमित दादा, सुमित दादा,
आपण पंच्याहत्तर पैकी पन्नास आकडा बोलले, मी पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर आज उमेदवार जे की फाईट देणार आहेत त्याच्यातले बावीस लोक स्टँडिंग नगरसेवक होते ज्यांचं तिकीट कापलं गेलं होतं, त्या लोकांना मिळून पंच्याहत्तर लोकांचे आज नियोजन झालेलं होतं. परंतु नियोजन करत असताना निगोसिएशन करून घ्यायचं, प्रत्येकाने प्रत्येक नेत्याला मी स्पष्ट भाषेत थोडंसं आपण ती गाव गावरानी भाषा म्हणू शकतो की प्रत्येकाने आपापलं दुकान लावायचं होतं, त्याच्यातून हे सौदा झालेला आहे.
भाऊ, गुलाब माजी मंत्री gulabraodevakar आणि जिल्हाध्यक्ष sanjay pawar यांनी अ, काही पैशांसाठी तुमचा पक्ष विकला असा तुमचा आरोप आहे का?
कोणी केलेला हा सौदा?
मी आरोप करण्यापेक्षा सामान्य माणसाला ते समजत असेल. मी काय कशाला आरोप कोणावर, मी मला काही करायचंही नाही आहे आणि मला त्यांना आरोप करून त्यांना मोठंही करायचं नाही कोणालाच. जे काही झालेलं आहे ते कशातून झालेलं आहे जरा इतिहास मागच्या चार सहा महिन्याचा बघून घ्यावा. जे कोणी नेते त्यांच्या विरुद्ध जे आरोप करत होते आज तेही शांत झाले, हेही शांत झाले, म्हणजे कुठेतरी त्या सेटलमेंट झालेले ते. सांगायचा उद्देश एकच आहे की जे काही लोक तिकडच्या पक्षातनं इकडच्या पक्षात दोन चार महिन्या पहिले जे आलेले होते हे फक्त स्वतःचे सेटलमेंट करायला, स्वतःचे घरं वाचवायला, स्वतःचा धंदा वाचवायला, स्वतःचे काळे कारनामे वाचवायला आणि जेलची वारी चुकवायला आलेले होते. हा स्पष्ट.
वार वारंवार तुम्ही सेटलमेंट म्हणतायत, असा सेटलमेंट करणारा नेता कोण?
जळ जळ
आता भरपूरसे नेते आहेत ना सेटलमेंट करणार, प्रत्येकाचे नाव घेण्यात त्यांना मोठं करण्यात काहीच मला इंटरेस्ट नाही आहे.
कोण आहे भाऊ?
आता आपण अजित
नाही, जसं की तुम्ही आता म्हणालात की बुवा
जळ
राष्ट्रवादी पवार गटामध्ये
जेलची वारी वाचवण्यासाठी.
भाऊ ज जळगाव
तुम्ही म्हटलेलं आहे की त्या नेत्यांनी सेटलमेंट केली आहे.
जळगावात बावीस लाखाचा सौदा कोणी केलाय भाऊ? स्पष्ट आहे, जळगावात बावीस लाखाचा सौदा कोणी केलाय?
बावीस लाखात.
मलाही कानावर आला आहे की जळगावला महानगरपालिकेसाठी युतीमध्ये सहा जागा मिळत होत्या, त्यापैकी एक जागा प्रभाग क्रमांक सात मध्ये आदरणीय जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे यांच्या पत्नी त्यांची जागा होती, त्यांच्या जागा रिकामी करून राष्ट्रवादीला ती जागा जाणार होती. परंतु कालपर्यंत तसं झालेलं होतं, परंतु आज सकाळी तसं झालेलं होतं. परंतु हे दुपारचं जे सकाळचं सत्र जे झालेलं आहे राजीनाम्यांचं वगैरे जे काही असेल म्हणू शकतो आपण त्याला, त्याच्यानंतर ती जागा संबंधित भाजपच्या कार्यकर्त्याला परत दिली गेली व त्या संदर्भात काहीतरी सौदा आला असं माझ्या कानावर आलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की जर पंच्याहत्तर मधून तुम्हाला सहा जागा जर मिळत होत्या युतीमध्ये, तरी त्यानंतर मग कार्यकर्ते कुठे गेले होते? कार्यकर्त्यांना देऊ शकत होतो आपण जागा, तरी एक जागा कमी करण्याचं कारण काय? याच्या मागे आर्थिक कारणच असावं.
भाऊ जळगाव महानगराध्यक्ष तुम्ही आहोत ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असं आम्ही म्हणू शकतो आता.
नाही नाही विषय असा आहे,
पण असं असताना पण तुम्हाला तुमच्या पक्षाचे जे नेते असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील यांनी तुम्हाला विश्वासात घेतलं नाही असा तुमचा आरोप आहे.
आरोप काय म्हणजे जे आहे ते आरोपच आहे, त्यांच्यावरच आरोप आहे माझा, विश्वासात घ्यायचा प्रश्नच नाहीये. मी महानगरचा अध्यक्ष आहे, महानगरची जबाबदारी महानगर अध्यक्षावरच असते, परंतु आमच्या इथं तशी सिस्टीम चालत नाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. हे खूप मोठा वाईट प्रकार आहे. आमच्या इथे मी तुम्हाला पहिलेच बोललो, एका नेत्याला नेमलेलं असतं, तो नेता त्याच्या कार्यकर्त्यांचं पुढे करत असतो, मग त्या नेत्याच्या विरोधातले जे कार्यकर्ते असतात तो सोन्याचा जरी असला तर त्याला गटारीत फेकलेलं असतं.
सकाळी सकाळी जर तुम्हाला युती करायची नाही असे आदेश होते तुमच्या आमदारांचे, माजी मंत्र्याचे, असं असताना पण युती कशासाठी झाली,
अजित पवार गट अजित
मी मी
कोणाच्या सांगण्यावरून झाली?
रॉयल पॅलेसला का बैठका चालल्या?
तुम्हाला तेच मी मी तुम्हाला तेच सांगतो. सकाळी सात वाजता मला आमदारांचा फोन आला, मी रात्रभर माझे फोन चालू होते, मी एक मिनटं सुद्धा झोपले तो. सकाळी सातला फोन आला, त्यांनी मला सदर अशी सूचना दिली की तुम्ही एबी फॉर्म वाटायला सुरुवात करून द्या, जे होईल ते होईल, आपण ते बघत राहू. अजितदादांचा किंवा तटकरे साहेबांचा असं काहीतरी बोलले की मला आदेश आहे. त्यानंतर मी परत आठ वाजता त्यांना फोन लावला, म्हटलं दादा बहुधा आपण आपला गैरसमज असा जे काही असं, मी परत त्यांना ते रिपीट केलं की युतीचे उमेदवारीसाठी अर्ज वाटायचे आहेत का? तर त्यांनी मला सांगितलं संबंधित दोन नेते जे आमचे जळगावचे त्यांच्याकडे ए बी फॉर्म पाठवलेले आहेत, तुम्ही तिघं बसून, मी महानगर नगराध्यक्ष आहे, सह्यांचा अधिकार तर मला नव्हता, कारण की त्यांनी ऑलरेडी त्याच्यावर जमा ताबा करून ठेवलेला असल्या कारणाने हे कारणांमुळे त्यांना मी विचारलं. अकरा वाजेनंतर अकरा वाजेपर्यंत हे सदरील आमची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयातही झाली. त्यानंतर साडे अकरा वाजता भाजपच्या कोणी नेत्यांचा किंवा तिथे नियोजन करणाऱ्या नेत्यांचा फोन आला, मग त्यानंतर हे सूत्र फिरायला सुरुवात झाली.
भाऊ, आता तुम्ही हे सगळे आरोप लावलेले आहेत, सगळं सांगतायत की आर्थिक व्यवहार असेल, तुम्हाला अंधारात
अजित पवार गट हा भाजपला विकला गेलाय का असं म्हणायचं तुम्हाला?
मान मागे करतो.
ठेवण्यात आलं वगैरे वगैरे, सेटलमेंट झाल्या. आता ह्या तक्रारी किंवा तुमचं जे म्हणणं आहे हे इथपर्यंत मर्यादित ठेवणार आहे की तुम्ही थेट राजीनामा दिल्यानंतरही अजितदादांची भेट घेणार आहात आणि या सगळे विषय सांगणार आहात?
एकच विषय, एकच.
मी मागील सतरा वर्ष सोळा वर्षापासून या पक्षाचा काम करत आहे. मी युवक अध्यक्ष विद्यार्थी अध्यक्षपासून आज ॲडल्टच्या अध्यक्षपर्यंत. मला सांगितलं होतं की तुला जळगावमध्ये निवडणूक लढवायची, मला माहिती होतं इथे आपला पराभव होणार आहे, पण पक्षाच्या आदेशामुळे केलं. परंतु आता मी पक्षाला नमस्कार केलेला आहे. पक्षाचा जिल्हाध्यक्षपदाचा तर मी राजीनामा दिला आहे, मी सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिला आहे. मला असं घाणेरडं राजकारण करायची आता मुळीच इच्छा नाही आहे.
पुढ- पुढची भूमिका काय राहील बुवा आता?
भाऊ, भाजप पुढची
पुढची भूमिका
दादा दादा एक
भूमिका काय असणार आता? भाऊ, ajitpawar
दादा, एक
एक मिनिट, एक
पुढची भाजपला विकला गेला का?
दादा, एक प्रश्न आहे, एक मिनिट.
ajitpawar पक्ष जो आहे असं म्हणलं की भाजपला जळगाव जिल्ह्यात विकला गेलाय का अजित पवार?
शंभर टक्के मी तुम्हाला वारंवार तेच सांगतोय, सेटलमेंटच होत आहे, तर विकलाच गेलेला आहे, झालाच ना.
कसा
मी तुम्हाला तेच सांगतोय, पंच्याहत्तर पैकी सहा मिळाल्या होत्या, परंतु फॉर्म भरताना पाचच भरले. मग साव एक तर तुम्हाला तीन टक्के चार टक्के जर जागा मिळत होत्या कार्यकर्त्यांसाठी, त्याही आपण लोकांना दिल्या, उरलेली सहावी जागा सुद्धा देऊन टाकली. मग याचा अर्थ आपणच धरावा आता विकला गेलाय का विकली गेली जागा.
किती मध्ये डील झालं काय अशी चर्चा आहे?
आता तुम्ही पक्षाचं पद सोडलं का पक्ष पण सोडताय?
मी पक्ष सोडला, पक्षाचं पदही सोडलं. नेत्यांना कितीही सांगू आम्ही, आमच्या नेत आम्हाला एकच शोकांतिका आहे, आमच्या नेत्यांना आम्ही रक्ताचं पाणी जर करून जरी सत्यता सांगितली, परंतु आमचे नेते फक्त ऐकून घेतील आणि उद्या येऊन परत त्याच नेत्यांना बोलवतील, तुमचं असं केलं का, तुम्ही तसं केलं का, एवढं विचारतील. त्याच्यावर पुढं कोणतीही कारवाई होणार नाही व परत त्याच लोकांच्या हाती सगळं राजकारण, समीकरण, सत्ताकारण जे काही असेल पक्षाचं ते येणार आहे. व त्याचे आम्ही हे तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा अनुभव घेत आहोत. त्याच्यामुळे आता राष्ट्रवादीला जय श्रीराम करत केलाय मी, ते मी आता पुढे माझी
मग आता कोणत्या पक्षाकडे जाणार? जय श्रीराम म्हणताय
आज तुम्ही
वाटचाल ठरवेल.
तुम्ही भाऊ.
राजीनामा दिलेला आहे, तुम्ही
जय श्रीराम हे देवाचं नाव आहे, भाजपची टॅगलाईन नाही आहे, मी आपल्याला क्लिअर करतो.
आज तुम्ही राजीनामा दिलेला आहे, सर्वस्वी सोडलेला आहे, महानगर अध्यक्षपदाचा पण राजीनामा दिलेला आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही इतक्या वेळापासून एका नेत्याचं नाव घेताय की त्याचा पगडा आहे या याच्यावरती, आमचे कार्य, आमचे सिनियर मोस्ट वरचे सगळे त्याचं ऐकतात, तो नेता कोण?
त्याचं नाव सांगायला काय अडचण आहे?
मी मी आपल्याला पहिले क्लिअर करतो, मी असं कधी बोललो नाही की तेच ऐकतात. आमच्या इथं असं आहे की ज्याला काही मागे पद लागलेले ते पंधरा वर्ष जुने असतील, वीस वर्ष जुने असतील, तो असा नेता म्हणतोय मी.
कोण?
ज्या मी नाव घेण्यापेक्षा आपण पत्रकार आहात, आपण शोधून घ्या ज्यांनी चार जागा इतरां इतर त्या पक्षातल्या लोकांना घेऊन आपली आमच्या पक्षाची उमेदवारी दिली व पाचवी जागा कोणी घेतली, कोणाच्या चिरंजीवाने घेतली तेच नेते ते.
हो, आता बऱ्याच वेळापासून जे होतं, तुम्ही राजीनामा दिल्यानंतर तुम्ही समोर येण्याची मागणी होती की तुम्हाला फोन सुद्धा केले जात होते पत्रकारांकडून, मात्र तुम्ही समोर आले नाही. उमेदवारी अर्ज दाखल झाल्याच्या मुदत संपल्यानंतरच तुम्ही आता पत्रकारांशी बोलताय.
समोर यायसाठी मला खूप पत्रकार बंधूंचे फोन आले, परंतु न यायचं कारण असं होतं की आम्ही मागच्या वेळेस असंच काही प्रकार जेव्हा झाला होता, समोर आलो तर पक्षाने आम्हाला काय झालं ही विचारणा सोडून आमच्यावरच आरोप केले की तुम्ही का हे चुकीचं करत आहात. त्यासाठी आता जर ठरवूनच घेतलंय की पक्षात राहायचंच नाहीये, पक्षात इथं सामान्य कार्यकर्त्यांची किंमतच नाही आहे, तर मग त्या पक्षाबद्दल बोलावंही तरी का? परंतु आताही तुमच्यातले मला सात आठ मंडळ मित्रमंडळींचे फोन आले, पत्रकार बांधवांचे फोन आले, त्यामुळे मी हा बाईट दे देतो आहे, नाहीतर मी हेही देण्यास इच्छुक नव्हतो.
ठीक.
Okay, thank you.